नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण नवरात्र विशेष भेंडीची भाजी तसेच हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा आणि वरईची भाकरी तयार करणार आहोत. हे तुम्ही उपवासाच्या 3 रेसिपी म्हणू शकता किंवा मग उपवासाची झटपट तयार होणारी थाळी पण आपण म्हणू शकतो. उपवासाच्या भगरीच्या भाकरीसोबत दही पण छान लागते. या पद्धतीनं नवरात्र विशेष थाळी नक्की करून पहा. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा ठेचा बनवतोय, त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये एक छोट्या पळीभर तेल टाकून घेतले. तेल हे शेंगदाण्याचं तेल वापरायचं, उपवासाला करतोय त्यामुळे. तेल व्यवस्थित गरम झाले. इथे मी काही पोपटी मिरच्या म्हणजे कमी तिखट मिरच्या आणि काही मिरच्या ह्या अशा जास्त तिखट असतात त्या टाकून घेतल्यात. पूर्णपणे हा ठेचा तिखटही होत नाही आणि एकदम आळणीही होत नाही, त्यामुळे मी ह्या दोन्ही मिक्स मिरच्या वापरतीये. तेलामध्ये टाकून मिरची 2 मिनिट छान परतून घ्यायची आहे. मिरची कधीही अख्खी टाकू नका, थोडेसे तुकडे करा किंवा मग त्याला चीर देऊन टाका, नाहीतर मग मिरची अशी फुटल्या जाते आणि डोळ्यामध्ये किंवा अंगावरती उडल्या जाते. मिरची थोडी परतून झाल्यानंतर एक छोट्या वाटी भरून कच्चे शेंगदाणे यामध्ये टाकून मिरचीसोबतच आपल्याला परतून घ्यायचे. यामध्ये खूप जण उपवासाला जिरे पण टाकतात, पण शेंगदाणे आणि मिरची छान तेलावरती खमंग भाजून घ्यायची आहे. मिरचीला असा एखाद दुसरा डाग पडेपर्यंत आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची. फारही भाजायची नाही, नाहीतर मग ठेच्याची चव छान लागत नाही. मिरची छान भाजून झाली, गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे काढून थंड करून घेऊया. भाजलेली मिरची आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फार जाड नाही व फार बारीक नाही असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय आणि साधारण छोटं लिंबू आहे हे, त्याचं रस टाकून घ्यायचा आहे. लिंबू टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं, पण ठेशाची टेस्ट छान लागते. बी काढून लिंबू पिळून घ्यायचं यामध्ये आपल्याला. यामध्ये एक बी पडले माझ्या हाताने, ते मी काढून घेते आणि हे मिक्सरवरती जाडसर असं काढून घेऊया. या पद्धतीनंच आपल्याला हे ओबडधोबड असं काढून घ्यायचे, फार बारीक नाही काढायचं, असं जाडसरच काढून घ्यायचंय. तयार केलेला ठेचा आपल्याला थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचा आहे. या वेळेला तुम्हाला जिरं चालत असतील तर जिरं टाकले तरी चालतं. या पद्धतीनं जर तुम्ही केला तर हा ठेचा छान 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकतो. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. तेल गरम झाले, हा काढून घेतलेला ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि छान आपल्याला तेलावरती हा परतून घ्यायचा आहे. ठेचा छान परतून झालाय, गॅस बंद करून घेऊया.
उपवासाचा ठेचा तयार आहे. आता आपण भेंडीची भाजी तयार करूया.
उपवासाची भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी स्वच्छ भेंडी धुवून पुसून चिरून घेतलेली आहे. इथे मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलंय. तुम्ही साजूक तूप वापरायचं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. एक मिरची कट केलेली टाकून घेतली. जिरा जर उपवासाला चालत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. मिरची छान तळून झाल्यानंतर एक चिंचेचं मी असं छोटंसं पीसेस घेतलेले आहेत, हे टाकून घ्यायचे.
चिंच टाकल्यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही.
ह्या तेलामध्ये मिरचीसोबतच ही थोडीशी चिंच आपल्याला तळून घ्यायची आहे. हे ऑप्शनल आहे, जर टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते. आणि चिंच नंतर भाजी झाल्यानंतर तुम्ही त्यातली काढून पण ठेवू शकता. पण चिंच टाकल्यामुळे भाजीला चव पण छान येते. मिरची आणि चिंच छान तळून झाली. शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचंय. हे आपण मसाला सर्व तेलातच परतणार आहोत. एक छोट्या वाटीवर सुकं खोबऱ्याचा खीस आहे. आता यामध्ये आपण जरी मिरची टाकलेली आहे तरी मी लाल तिखट वापरतीये. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही लाल तिखट वापरायचंय. आणि थोडासा मसाला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता स्वच्छ धुवून चिरून घेतलेली भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडीची भाजी शक्यतो नवरात्रातल्या उपवासालाच खातात. एरवीच्या उपवासाला भेंडीची भाजी खाल्ल्या जात नाही. आणि छान सर्व मसाले आणि भेंडी छान परतून घ्यायची आहे. या पद्धतीनं चिंच जर तुम्ही साधी आपण एरवी भाजी करतो त्या मसाल्याची भाजी, त्यामध्ये जरी अशी थोडीशी चिंच तेलात तळली ना तरी पण भेंडी अजिबात चिकट होत नाही. आता ही भेंडी आपण छान परतून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून भेंडीला छान वाफ येऊ द्यायची आहे. आता आपण झाकण उघडून भेंडीला थोडंसं हलवून घेऊया. मधून मी 1-2 वेळेला भेंडी ही अशी झाकण काढून हलवून घेतली होती, म्हणजे हे तळाला लागणार नाही त्यामुळे. आता भेंडीची भाजीला छान वाफ आलेली आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. भाजी आता मिक्स करून घ्यायची आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. आता आपण झाकण काढून पाहूया. मीठ वगैरे सर्व टाकून झालेले आहे भेंडीच्या भाजीमध्ये. गॅस बंद करून घ्यायचा आहे. भाजी आपली तयार आहे. आता भाजी तयार झाल्यानंतर यातली जर तुम्हाला ही चिंच एकदम दाताखाली आल्यानंतर त्रास होत असेल तर ती तुम्ही भाजी तयार झाल्यानंतर चिंच काढून टाकू शकता.
उपवासाचा मिरचीचा ठेचा आणि भेंडीची भाजी आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण भगरीची भाकरी तयार करूया.
भगरीच्या पिठाची भाकरी बनवण्यासाठी इथे मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढ्या भाकरी तुम्हाला बनवायच्या त्या प्रमाणात पीठ वापरायचं आहे. यातलं थोडंसं पीठ आपण जशी भाकरी थापायला आपले ज्वारीचं पीठ लागतं तसं थोडं आपण काढून घेणार आहोत.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं यामध्ये, मिठामुळे भाकरीची चव छान येते. मीठ टाकल्यानंतर थोडं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. छोटासा गोल मध्यभागी करून घ्या. यामध्ये गरम पाण्यातच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. हे पूर्णपणे गरम करून घेतलेलं पाणी आहे. तुम्ही उकड पण घेऊ शकता, पण उकड केल्यानंतर एखाद्या वेळेस गाठी व्हायची भीती असते, त्यामुळे या पद्धतीनं पण आपण हे पीठ छान भिजून घेता येतं. थोडं थोडं पाणी टाकत हात न घालता चमच्याने किंवा कशाने तरी तुम्ही असं मिक्स करून घ्यायचंय. पाणी टाकून चमच्याने आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट आहे अजून, हाताला चटके बसते तरी थोडंसं असं एकत्र करून घ्यायचंय आणि यावरती झाकण टाकून छान वाफ मुरू द्यायची यामध्ये. असं गरम पाण्यात भिजवल्यामुळे आणि झाकण टाकल्यामुळे आपण जशी उकड घेतो पिठाला त्याच पद्धतीने हे पीठ तयार होतं. या पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरी पण तयार करू शकता. आपण जे झाकून ठेवलेलं पीठ आहे ते उघडून पाहूया आणि व्यवस्थित आता हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान कोमट झाले, आपण जसं मळू शकतो इतपत हे झालेलं आहे. आता हे मळून घेऊया व्यवस्थित, म्हणजे भाकरी आपली छान तयार होते. हे पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. यातला थोडासा पिठाचा भाग घेऊया. साधारण याच्यामध्ये 1-2 भाकरी होतील मीडियम साईजच्या. ताटावरती आपण हे जे थोडं पीठ टाकून काढून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचंय. जसं आपण ज्वारीची भाकरी थापून घेतो त्या पद्धतीने हे थापण्यासाठी थोडंसं हातावरती याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हाताने भाकरी ही ताटामध्ये आपल्याला थापून घ्यायची. तुम्ही पोळपाटावर पण थापू शकता किंवा मग ताटामध्ये थापू शकता. भाकरीचं पीठ जर असं चिटकायला लागलं तर थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचंय आणि थापायचंय. ही भाकरी आपण छान थापून घेतलेली आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. व्यवस्थित अलगद उचलून घ्यायची हातावरती, जशी आपण ज्वारीची भाकरी घेतो तशीच, आणि टाकून घ्यायची. आणि जो पिठावरती ठेवलेला भाग असतो आपण थापताना त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकायचंय वरतून आणि असं लावून घ्यायचं. एक साईड छान भाजून झाल्यानंतर ही भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. वरचं जे पाणी लावलेलं असतंय ते थोडंसं कोरडं झाल्यावर भाकरी उलटायची आहे. एक साईड भाजून झाली, भाकरी ही उलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या पण साईडनं छान भाजून झाली आहे. एक तर तुम्ही तवा काढून गॅसवरती भाजा किंवा मग पटत नसेल गॅसवरती भाजता तर तुम्ही तव्यावरती पण भाजू शकता. आता ही तव्यावरती पलटून टाकूया. मी तवा उतरूनच भाजणार आहे गॅसवरतीच.
आणि ही भाजून घ्यायची, जशी आपण ज्वारीची भाकरी भाजतो ना त्या पद्धतीनं. भाकरी छान भाजून झाली. याच पद्धतीनं दुसरी भाकरी तयार करूया.
आपल्या सर्व रेसिपी तयार आहेत. उपवासाची भेंडीची भाजी तसेच झणझणीत असा उपवासाचा मिरचीचा ठेचा आणि त्यासोबतच खुसखुशीत अशी वरईची किंवा मग भगरीची भाकरी. वरईच्या भाकरीसोबत दही पण छान चवदार लागतं. तयार आहे आपली नवरात्र विशेष छोटीशी अशी झटपट होणारी उपवासाची थाळी. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.